मित्रांनो, झी मराठीवरील पारू या मालिकेमध्ये अनुष्का हे पात्र साकारत प्रेक्षकांची मन जिंकणारी अभिनेत्री म्हणजे श्वेता खरात. श्वेता खरात हिने अनुष्का हे पात्र खूप उत्तमरित्या साकारलेलं आहे. तिचं हे पात्र निगेटिव्ह पात्र असलं तरी तिच्या या पात्राने प्रेक्षकांच्या मनामध्ये घर करून ठेवलेले आहे. पण आता अनुष्का म्हणजे श्वेताने पारू ही मालिका सोडली असल्याची माहिती मिळालेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, पारू या मालिकेमध्ये सध्या आपल्याला एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळत आहे. यामध्ये अनुष्काचे सर्व सत्य घरच्यांसमोर आलेले आपल्याला पाहायला मिळते. यामध्येच आता अनुष्का हे पात्र पारू या मालिकेमध्ये आपल्याला संपताना दिसणार आहे. मालिकेच्या कथानकामुळे श्वेता हिला पारू या मालिकेचा निरोप घ्यावा लागलेला आहे. नुकताच श्वेताने तिच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून चाहत्यांना या संदर्भातली बातमी सांगितलेली आहे. श्वेताने अचानक मालिका सोडल्यामुळे चाहत्यांना खूपच मोठा धक्का बसलेला आहे. परंतु तिच्या एक्झिटने प्रेक्षक खूपच खुश झालेले आहेत, कारण तिचे मालिकेतील निगेटिव्ह पात्र असल्यामुळे प्रेक्षकांना ती जराही आवडत नाहीये. तर मित्रांनो, तुम्ही श्वेता म्हणजेच अनुष्का खरात हिला पारू या मालिकेमध्ये मिस कराल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.